तुम्ही अशी पराठ्याची रेसिपी कधी ऐकलीच नसेल, पाहिली नसेल, कारण लोक कधी ही रेसिपी दाखवतच नाहीत. पण एकदा खाल्ल्यावरती चव विसरणार नाही. आतून अतिशय खमंग असं सारण, बाहेरून अतिशय टुमदार असा फुगलेला पराठा. पदर उघडताच तुम्हाला दिसेल तो आतमध्ये शेवटच्या कडेपर्यंत पसरलेलं त्याचं सारण. नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत टिफिनसाठी एकदम हटके, प्रोटीनने भरलेला आणि अतिशय चविष्ट असा मूग डाळीचा पराठा. रेसिपीला लगेच सुरुवात करूयात. यासाठी सगळ्यात आधी पॅनमध्ये अर्धी वाटी मूगडाळ खमंग अशी भाजून घ्यायची. आता इथे मूगडाळ भाजताना अतिशय लो फ्लेमवरती भाजायची. डाळ खूप जास्त भाजायची नाही आणि कच्चीही ठेवायची नाही, कारण हा डाळीचा पराठा आपण फक्त डाळ न शिजवता भाजणार आहोत. त्यामुळे डाळीची सगळी शिजण्याची प्रोसेस ही भाजताना करून घ्यायची आहे. मूगडाळ शिजायला असाही खूप वेळ लागत नाही, त्यामुळे भाजताना ते आतमध्ये खमंग अशी भाजली जायला फक्त पाच ते सहा मिनिटं लागतात. लो गॅसवरती पाच ते सहा मिनिटं ही मूगडाळ छान भाजून घेतली. सुंदर हलक्या तांबूस रंगावरती मूगडाळ भाजली गेली आहे, थंड झाली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायची आणि छानपैकी बारीक वाटून घ्यायची. वाटत असताना पाणी वगैरे काहीही घालायचं नाही. पाणी न घालता अगदी बारीक अशी त्याची पूड तयार करून घ्यायची. आता या वाटलेल्या डाळीमध्ये एक चमचा तीळ, अर्धा चमचा जिरा पावडर, एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल तिखट आणि त्याचबरोबर कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. आता तिखट तुम्ही तुमच्या मुलांना कितपत तिखट आवडतं त्याप्रमाणे लाल तिखट वापरू शकता. या ठिकाणी कोणतंही आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट वगैरे वापरायची नाही आहे, कारण ह्याचं आपण अगदी कोरडं असं सारण करणार आहोत. आता यामध्ये दोन चमचे तेल घालायचे. दोन ते अडीच चमचे तेल घालून हे सारण छान हाताने मिक्स करून घ्यायचं. संपूर्ण मसाल्याला आणि डाळीला तेल छानपैकी कोट करून घ्यायचं. या सारणापासून बनवलेला पराठा तुम्ही प्रवासात नेऊ शकता. अगदी हा पराठा आठ ते दहा दिवस आरामात टिकतो. अगदी लो गॅसवरती छान खरपूस असा भाजून जर तुम्ही प्रवासासाठी नेला तर आठ दिवस तर आरामात टिकतो. चला आता घेऊयात आपली पीठ मळायला, जो जो की पराठ्याचं आपलं बाहेरचं कवरिंग असणार आहे. त्यासाठी दोन कप गहू पीठ घेतले, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, एक चमचा ओवा घालायचा. ओवा हातावरती थोडंसं मी चोळून घेतलंय. त्याचबरोबर एक चमचा कसुरी मेथी घालायची. ज्याप्रमाणे आपलं सारण टेस्टी आहे त्याचप्रमाणे आपलं बाहेरचं कवरिंगही खूप खमंग आणि टेस्टी होणार आहे. चला तर यामध्ये एक दीड चमचा तेल घालायचं, हाताने छान मिक्स करून यामध्ये थोडं थोडं पाणी घालत घालत मीडियम घट्ट असा याचा डो मळून घ्यायचा आहे. आता हा पराठा जर तुम्ही प्रवासासाठी नेणार असाल तर मात्र खूप घट्ट असा डो मळायचा आणि जर टिफिनसाठी किंवा घरी नाश्त्यासाठी बनवर बनवत असाल तर मऊसूद असा डो मळायचा, कारण प्रवासासाठी जेव्हा आपण पराठा करणार असू त्यावेळेला घट्ट डो मळल्यामुळे पराठा खूप दिवस टिकायला मदत होते. चला आता पंधरा मिनटं डो छानपैकी भिजवून घेतलाय. पराठा लाटायला घेऊयात. तवा छान गरम करून घेतलाय. आता कणिक छान मळून घ्यायची. पोळपाटाला तेल लावून घ्यायचं. तेलावरती ही कणिक घेऊन एक पाच मिनटं छान मळून घ्यायचे. आता मळलेल्या कणकीचे छोटे छोटे उंडे काढून घ्यायचे. पराठा तुम्हाला जेवढा मोठा आणि लहान लाटायचा आहे त्याप्रमाणे उंडे काढा.
डाळ ही शाकाहारी प्रोटीनचा उत्तम उत्तम स्रोत आहे. स्नायूंची वाढ, ऊर्जेची निर्मिती आणि तगडं शरीर यासाठी उपयुक्त अशी आहे. त्याचप्रमाणे मूगडाळ ही सर्व डाळींपैकी सर्वात हलकी आणि पचायला सोपी आहे. त्यामुळं लहान मोठे वृद्ध सगळ्यांना फायदेशीर आहे. चला, कणकेचा छान असा उंडा करून घेतलाय, त्याच्यामध्ये पारी करून घ्यायची आणि जेवढं सारण तुम्हाला भरायचे त्या तेवढं तुम्ही सारण भरू शकता. आता जर तुम्हाला पराठा अतिशय खमंग हवा असेल, भरपूर सारण भरलेलं आवडत असेल तर सारण माझ्यासारखं छान दाबून दाबून भरून घ्या. मला कोणत्याही पराठ्यामध्ये सारण जास्त आवडतं म्हणून मी आवर्जून ते जास्तीचं भरून घेते. चला, आता उंडा छानपैकी बंद करून घ्यायचा आणि हातावरती दाबून थोडासा तो पोळपाटावरती प्रेस करून घ्यायचा. पीठ लावायचं आणि हातावरती एकसारखा असा फिरवून घ्यायचा, जेणेकरून मध्ये भरलेलं सारण अगदी पराठ्याच्या कडेपर्यंत जाईल. हा पराठा आता हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. सारण थोडंसं जास्तीचं भरलंय त्यामुळे पराठा लाटताना अगदी हलक्या हाताने लाटायचा, नाहीतर सारण बाहेर येण्याची शक्यता असते. परंतु सायर सारण बाहेर आलं, थोडंसं पराठा फुटला तरी काही हरकत नाही, तो तेवढ्याच चवीचा लागणार आहे. चला, हलक्या हाताने लाटत लाटत मी पराठा छानपैकी लाटून घेतलाय. अजिबातही फुटला नाहीये, कारण कणिक आपली छान भिजली गेली होती. तव्यावरती आता तेल घालून घेतले, दोन चमचे तेल. आता तव्यावरती तुम्ही तेल, तूप तुमच्या आवडीप्रमाणे काहीही घालू शकता. तुपावरती जरी हा पराठा भाजला तरी खूप छान लागतो, खूप टेस्टी लागतो. आता तेल वरनं घालून छानपैकी दोन्ही बाजूनी खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जेवढा तुम्ही पराठा छान हलक्या हाताने लाटून घ्याल तेवढा तुमचा पराठा छान फुगतो. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा पराठा फुगलाय, अगदी एखाद्या पुरणपोळीसारखा टम्म असा तो फुगला गेलाय. आतमध्ये असं खमंग सारण आणि बाहेरून सुटलेला असा छान दोन पदर, इतकं टेस्टी लागतो. मुलं तर खातातच, परंतु घरातील वयोवृद्ध माणसं किंवा अगदी एखादा आजारी पेशंट जरी असेल तरी त्याला तुम्ही हा पराठा तोंडाला चव येण्यासाठी आवर्जून देऊ शकता. त्याचप्रमाणे सकाळच्या नाश्त्यासाठी अतिशय उत्तम असा पर्याय आहे. एक पराठा खाल्ला की पोट भरतं. दह्यासोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत हा पराठा तुम्ही देऊ शकता. अगदी इवन असा कोरडा खाल्ला तरीही तो अतिशय खमंग असा लागतो. चला, एक पराठा लाटून झालाय. आता दुसराही पराठा याच पद्धतीने करून घेते. सारण भरताना छान मधोमध भरायचं आणि अंगठ्याच्या सहाय्याने खाली छान प्रेस करत जायचं, म्हणजे आपला उंडा अजिबात फुटत नाही आणि पोळीही लाटताना फुटत नाही, सारण अजिबात बाहेर येत नाही. जेवढा तुमचा उंडा छान भरलेला असेल तेवढा तुमचा पराठा छान होणार आहे. आता तुम्हाला जर ह्यामध्ये थोडंसं ओलसरपणा हवा असेल तर ज्यावेळेला आपण सारण करतो त्यावेळेला ते सारण परत पॅनमध्ये घालायचं, त्याच्यावरती हलकं पाण्याचा शिंतोडा द्यायचा, ते थोडंसं शिजू द्यायचं आणि नंतर त्याचं सारण तुम्ही पराठ्यामध्ये भरू शकता. त्या पद्धतीनेही तुम्ही केलं तरीही काही हरकत नाही. चला, आता दोन्ही बाजूनी छान पराठा परत एकदा मी खमंग तेल लावून भाजून घेते. दोन्ही बाजूनी पराठा छान भाजला गेलाय. आता हा काढून घेते आणि टिफिनमध्ये सर्व करते. मूगडाळ ही वात, पित्त, कफ संतुलित ठेवते, त्यामुळे मूगडाळीचा आहारात आवर्जून समावेश करावा. जेवढा जास्तीत जास्त आपल्याला मूगडाळीचा समावेश आपल्या आहारात करता येईल तेवढं जास्त चांगलं आहे. त्यामुळे मुलांना अशा पद्धतीने तुम्ही आवर्जून मूगडाळ टिफिनलाही देऊ शकता.
जर या पद्धतीचा मूगडाळीचा पराठा करत असाल तर मला कमेंट सेक्शनमध्ये आवर्जून सांगा की तो कशा पद्धतीने करता, त्याचा वापर कसा करता, मूगडाळ ओली करून करता, भिजवून करता की असा कोरडा करता, आवर्जून सांगा. आणि कधी करत नसाल तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला, तुमच्या घरच्यांना आणि तुमच्या मुलांना हा टिफिन नक्की आवडेल. अगदी ऑफिससाठी सुद्धा बेस्ट आहे आणि शाळेसाठी सुद्धा बेस्ट आहे. पोटभरीचा आहे, हलका फुलका आहे आणि त्याचबरोबर आयुर्वेदिकही आहे. चला आता हा दह्यासोबत मी मुलीला टिफिनमध्ये दिला होता. समजलं सुद्धा नाही की मम्मीने आतमध्ये काय स्टफ केले ते. तुम्ही बघू शकताय किती कडेपर्यंत सारण ह्याचं पसरलंय ते. तीळ घातल्यामुळे अतिशय दिसायला देखील सुंदर असा हा पराठा दिसतोय. चला तुम्ही देखील तुमच्या मुली मुलांच्या टिफिनमध्ये हा प्रोटीनयुक्त नाश्ता किंवा टिफिन नक्की समाविष्ट करा. ही रेसिपी आवडली असेल तर लगेच आपल्या व्हिडिओला लाईक करा. आपल्या shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आज टिफिन सिरीजचा तेरावा भाग आहे. या आधीचे बारा एपिसोड जर तुम्ही बघितले नसतील तर तेही जाऊन एकदा नक्की बघा. अतिशय सुंदर सुंदर अशा टिफिन रेसिपीज मी तुम्हाला दाखवलेत आहे. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन टिफिन सिरीजसोबत.